आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या सहसंपादक किरण वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलांच्या आर्थिक प्रगतीसाठी महायुतीच्या माध्यमातून देऊळगाव राजा येथे विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिला बचत गटांसाठी शॉपिंग कॉम्प्लेक्सची सुद्धा व्यवस्था करण्यात येत आहे. महिलांनी सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून आपली प्रगती करण्याचा प्रयत्न करावा असे खासदार प्रतापराव जाधव यांनी सांगितलं. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार तोताराम कायंदे, डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्यासह शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी या महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्री केंद्राचं उद्घाटन एम I D सीमध्ये जो आपल्याला प्लॉट जो भेटलेला आहे, आपण त्याचं सुद्धा बोर्ड लावून आपल्या ताब्यामध्ये बचत गटाच्या आपण तो घेतलेला आहे, त्याचं उद्घाटन आणि आपल्या देऊळगाव राजाच्या बस स्टँडमध्ये बचत गटांनीच तयार केलेल्या वस्तू विकण्यासाठी एक चांगलं त्या ठिकाणी सुद्धा शॉप, त्याचं भूमिपूजन, असा हा त्रिवेणी संगमाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडत आहोत. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब, माजी आमदार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि या महायुतीचे आमचे जेवढे घटक पक्ष आहेत त्या सर्व महायुतीचे आमचे सन्माननीय पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले माहीमचे सन्मान्य श्री तायडे साहेब, उमेदच्या व्यवस्थापिका आपल्या गवई मॅडम, या ठिकाणी अध्यक्ष म्हणून असलेल्या आमच्या मंगलाताई शेजोळ, सचिव असलेल्या शशिकलाताई मधुकरराव शिंगणे आणि सर्व त्यांच्या सहकारी पदाधिकारी महिला आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मातांनो, भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज आपल्या या देऊळगाव राजा तालुक्यातील महिलांसाठी एक अतिशय महत्त्वाचा क्षण, महत्त्वाचा दिवस या ठिकाणी आहे. आणि आज बरेचसे जे काही आम्ही कल्पना केल्या होत्या, ज्या आम्ही तुमच्यासमोर, मला वाटते आपला सिंदखेड राजाला आपण मेळावा घेतला होता दोन तालुक्याचा, देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा, आपल्यातल्या बऱ्याचशा महिला तिथं आल्या होत्या आणि त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला काही शब्द दिला होता की आमच्या या महिलांना आम्ही विक्री केंद्र देऊ किंवा या महिलांसाठी पोहोचच्या काम याच्यामध्ये आम्ही भरपूर असं भरीव काम करू. आणि आज त्याची पूर्तता होताना तुमच्या चेहऱ्यावर जसं समाधान आहे त्याच्यापेक्षाही जास्त समाधान आणि आनंद मला या ठिकाणी होतो.
म्हणून या ठिकाणी मी भगिनींना एवढं सांगेल की गेली पंचवीस तीस वर्षे या राजकारणामध्ये आमदार, खासदार, मंत्री म्हणून काम करत असताना मला जो काही महिलांच्या बाबतीमधला जो अनुभव नव्हता, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी खासदार झालो. दिल्लीच्या लोकसभेमध्ये केल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी मला ग्रामविकास समिती, केंद्रीय ग्रामविकास समितीचं अध्यक्षपद दिलं की जी या देशातल्या एकतीस खासदाराची कमिटी होती तिचा मी अध्यक्ष होतो.